तुम्ही आता मंडलचा विषय काढला म्हणून मला ह्या मुद्द्याकडे पुढे यायचं होतं, पण मंडलचा मुद्दा अजून आहे. तेव्हा तर खरं तर पहिला लढा सुरू होता, म्हणजे मराठा आरक्षणाची पहिली लढाई जेव्हा सुरू झाली होती काही दशकांपूर्वी, अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा ते सुरू केलं होतं, त्यांनी स्वतः त्यांनी फार मोठं बलिदान त्यासाठी दिलं, तेव्हाही सुरू होता. तेव्हा कुठल्या नेत्यांना ही गोष्ट खटकली नाही, ती Manoj Jarange पाटलांना का खटकती ओबीसी आरक्षणाची किंवा मंडल आरक्षण, मंडल आयोगाची?
नाही खटकली, आत्ताही नाही, उद्या नाही खटणार आणि परवाही नाही खटणार.
तर तुम्ही ना वारंवार मंडल आयोगाबद्दल बोलता, मंडल आयोगाच्या आरक्षणाबद्दल बोलता.
हा मग ते
तुम्ही मागेही म्हणाला होतात की मग मी मंडलचंही आरक्षणाबद्दल बंद करेल किंवा त्याच्याबद्दलही आम्हाला बोलावं लागेल.
मी स्पष्टचपणानं सांगतो प्रत्येक वेळेस की बाबा आधी आम्ही बोललो नाही, उद्याही बोलणार नाहीत, परवाही बोलणार नाही, आजही बोलणार नाही. मराठा कुणबी एक नाही का? माळी आणि बागवान चालतो तुम्हाला एक म्हणून. आम्ही तुम्हाला मोठे करणार आहेत, आयुष्यभर डोक्यावर घेतलेले. मराठा कुणबी एक नाही, आम्हाला विरोध का? दुसरं, आमच्या खऱ्या नोंदी आहेत, खरे ओबीसी आम्ही आहेत, आमच्या बोगस म्हणता तुम्ही नोंदी. बर, तिसरा मुद्दा, जे बोगस आरक्षण खात्यात बंजारा समाजाचं, तेच म्हणतायत मराठ्यांचे बोगस कुणबी प्रमाणपत्र, शोधपत्रिका काढा, शोधपत्रिका काढा. आमची खरं असून ठीक आहे, तुमचं सुद्धा काचाचं घर आहे भाऊ, हे विसरलात तुम्ही. बंजारा आणि तुम्ही जे नेता बोललाय ते वंजारा बंजारा हे दोघं एक नाही म्हणतात. बंजारा समाज जाहीर म्हणला वंजारा आणि बंजारा एक नाही, आणि वंजारा समाजाचा नेताही म्हणला बंजारा आणि वंजारा एक नाही. मग तुमचं आरक्षण तुम्हाला कसं काय? बंजारा समाजाचे तुमची बोलीभाषा एक नाही, रीतिरिवाज एक नाही, तुमची संस्कृती एक नाही आहे, तुमचं दळणवळण रोजचं चलन एक नाही आहे, तुमचं काहीच एक साम्य नाही आहे, संस्कृती पण एक नाही. मग तुम्हाला कसं काय दिलं? तुम्हाला आरक्षण दिलं कसं काय? काढा शोधपत्रिका त्याची पण. का म्हणू नाही आम्ही, का म्हणू नाही आम्ही? तुम्ही आधी म्हणलात, आम्ही नाही. मंडल चॅलेंज कधी करू म्हणलं आम्ही? तुम्ही आम्हाला आमचं हक्काचं हैदराबाद गॅझेटर घेऊ द्यायनात, सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटर घेऊ द्यायनात. मग मंडल तर एका अध्यादेशावर जिवंत आहे. सुप्रीम कोर्टाने कुठे स्वीकारलंय? राज्या राज्याला स्वीकारायला लावलंय, राज्याने स्वीकारलंय. आधी देशावरती आयोग जिवंत नसतो. आणि मंडलनं कोणचं काम केलं? मंडलला सांगितलं होतं मागास जात सिद्ध करायची घालायची ती, तिची जनगणना करा आणि ज्या ओबीसीच्या जाती घालायची त्याची यादी तयार करा. कोणची यादी तयार केली? ओबीसीची यादी मंडलनं तयार केली, जनगणना मंडलनं तयार केली. ज्या जाती घालाय त्या मागास सिद्ध केल्या का? नाही केल्या.
ऐतिहासिकदृष्ट्या ज्या मागास जाती आहेत, मंडल आयोगाचं काम 40 वर्षांपासून सुरू होतं. त्याच्या आधीपासून म्हणजे जे मंडल होते त्यांनी जो जो अहवाल दिला होता तो स्वीकारण्याआधी जवळजवळ 2-3 दशकं आधीच तो सरकारकडे तो थंड वासनात पडला होता. त्यासाठी सुद्धा मोठी लढाई झाली. माझं काय म्हणणं आहे, तुमची मराठा आरक्षणाची मागणी आहे ना, मराठा आरक्षणाची मागणी करताना एक मागणीसाठी दुसऱ्या एका एक्झिस्टिंग एक अस्तित्वात असणाऱ्या आरक्षणाला विरोध करताय, त्यामुळे तुमच्यावरती वारंवार पाटील हा आरोप होतोय की तुमच्या या भूमिकेमुळे दोन समाजांमध्ये दुही पडते.
आणि Chhagan Bhujbal मुळं तो का महात्मा आहे का एखादा? अलीबाबा त्यो येवल्याचा, तो का महात्मा आहे एखादा?
संविधानाच्या पदावर बसतोय,
ते चूक असते, ते चूक आहे म्हणून तुम्ही पण चुकावं असं नाही ना.
का नाही करणार? कवर सहन करायचं आम्ही किती दिवस? यांना ज्यावेळेस आरक्षण दिलं 16% आमचं, विरोध केल्याला दाखवा. मंडलनं दिलं. दादा मला प्रश्न विचारू द्या आता.
बिलकुल विचार.
हा, माझ्या Zee 24 तासच्या माध्यमातून समाजाला सांगणं आहे, मी काय चूक केली? मी मराठा आणि कुणबी एक आहे. विदर्भात आमचा मराठा आरक्षणात आहे, मराठवाड्यात नाही. पश्चिम महाराष्ट्रात आमचा मराठा आरक्षणात आहे, कोकणात आरक्षणात आहे, खानदेशात आरक्षणात आहे. आमचा व्यवसाय एक आहे, मुख्य व्यवसाय शेती आहे आमचा. मग आम्हाला कसं काय नाही? मग तुला दिलं, तू नंतर आला आरक्षण 67च्या नंतर. आम्ही म्हणलो का देऊ नका? विरोध केला का? मोर्चे काढले, तुम्ही मोर्चे काढले देऊ नका म्हणून. देऊ नका म्हणून कुठे मोर्चे असतात का? द्या आम्हाला आरक्षण म्हणून मोर्चे आहेत. कोणची जात असू द्या. तो आम्ही मोर्चे काढले तुम्ही देव नाही म्हणता, आम्ही कसं काय म्हणणार नाही तुमचं सुद्धा खोटं आहे म्हणून?
पण एकच सेकंद तुम्हाला थांबवतो. तुम्ही ज्या मंडल आयोगाचा उल्लेख केला, ओबीसी जातींचा उल्लेख केला, जर ओबीसी जातींची आपण सूची बघितली तर त्या ओबीसी सूचीमध्ये कुणबी समाज आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते 83 नंबरला कुणबी समाजाचा त्याच्यामध्ये समावेश आहे.
मग जातीवादी कोण?
मग तो
येवल्याचा आले बाबा देऊ नका म्हणतो ना, मग काय चूक आहे? हा बघ सर, आजकालची दुनिया अशी आहे आता. आम्ही कधी विरोध नाही केला, पण जशी भाषा जशी समोरची वागणूक तसं वागावं लागणार. आम्ही अंतरवाली शांत बसलो, अंबडला येऊन सभा घ्यायची काय गरज? तलवारी काढीन, कोयते काढीन, दांडे काढीन, काय म्हणायची गरज? त्याला कधी बोललो आम्ही? एखाद्या शब्दानं दुखावलं? काय कारण? तुम्हाला आमच्या छातीवर येऊन नाचायचं कोणी सांगितलं? सुरुवात केली का बी? चूक कोण करते? तुम्ही संविधानाच्या पदावर आहेत. हो, मी Zee 24 तासच्या माध्यमातून जाहीर सांगतो, येवल्याच्या अलिबाबाच्या मागं तो जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, 100% त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे. तेव्हा तो एवढ्या येड्या येऊन करतो. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचंही फडणवीस साहेब, त्याच्यामुळे तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे फडणवीस साहेब आम्ही नाहीत.
पण आरक्षण पण तर फडणवीसांनीच दिलं ना.
बघूत ना, अंमलबजावणी होईल ना.
तुम्हाला शंका आहे अंमलबजावणीबाबत?
मला दसऱ्याच्या पर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप पाहिजे.
आता दसऱ्याला अवघे काही दिवस शिल्लक आहेत, 10-12 दिवस.
मला ते बाकी काय माहित नाही. बाकीच्यांच्या एका ओळीवरती जर 16% आरक्षण जाणार असलं, केंद्रीय मागासवर्ग आयोग सांगतो, राज्य मागासवर्ग आयोग सांगतो, 50% मर्यादा ओलांडायची नाही संविधान सांगतं, तरी 2% वर जातं. ज्यांची सोयरे घातलेत आरक्षणात 180च्या आता 350-400 जाती झाल्यात, सोयरे घातलेत ते फक्त नाव बदलेलं आहे, पोट जाती उपजाती तत्सम जाती म्हणून कायद्याच्या भाषेत.
मला बाकी माहीत नाही. GR लागू झाला 94चा ताबडतोब, बंजारा समाजाचं 2.5% आरक्षण घेतलं, ताबडतोब लागू झालं. मला दसऱ्यापर्यंत हे बघा फडणवीस साहेब, तुम्हाला आणखीन एकदा सांगतो, मराठ्यांचे मन जिंकायला चान्स आहे. GR काढून थांबून चालणार नाही. भोळेपण दाखवू नका ना, आम्हाला भोळेपणा समजू नका, आम्हाला इतकं हलक्यात घ्यायचं काम करू नका. आणि मी विखे पाटील साहेबांसुद्धा हे सांगतो, तुम्हाला वाटतं तितकं हलक्यात घेऊ नका. आम्ही विश्वास ठेवलाय, त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीनुसार आम्हाला प्रमाणपत्र देणार नाहीत. इतके दूध खुले नाहीत की तुम्ही आम्हाला नादी लावू शकतात किंवा दिखाऊपणा करू शकतात, एवढं सोपं नाही. मला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटनुसार वाटप झालेले सुरू पाहिजेत,
नाहीतर काय?
नाहीतर मी महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरून देणार नाही.
तुम्ही पुन्हा तोच इशारा देता तुम्ही.
नाविलाज आहे माझा, काय चूक आहे, किती संयम धरू दादा, आहेत ना साक्षीदार तुम्ही. बोलावं एखाद्या मीडियाच्या प्रतिनिधींनी एका मिनिटात 4 पावलं मागं सरकतो. इतकी पब्लिक म्हणलं ना, धिंगाणा घातल्याशिवाय एक बी शहरातून माघारी आला नसता. दोनदा वापस आलो, करोडो लोक घेऊन दोनदा वापस आलो म्हणजे शांततेत. दोन्ही वेळेस आम्ही कायद्यातच बदल केले, मोकळे माघारी नाही आलो. आमचा गॅजेट आम्ही रेकॉर्डलाच आणलं महाराष्ट्राच्या, आता पण रेकॉर्डला सुद्धा नव्हतं. उद्याच्या पोराला भांडता येईल ना, आमची अंमलबजावणी करा, आमचा रेकॉर्ड महाराष्ट्र सरकारजवळ आहे. पहिल्यांदा काय म्हणत होती, अरे तुमचं गॅजेटच आमजवळ नाही, तिकडे हैदराबादला आहे, तेलंगणात. आता मराठ्यांच्या लेकरांनी लढून लढून चटण्या भाकऱ्या मुंबईत कोण आणलं नाही शासनाच्या रेकॉर्डवर. हे आनंद नाही आमच्या अभ्यासकाला, आमच्या प्रतिष्ठित लोकांना, आमच्या बुद्धिजीवी वर्गाला हे आनंद नाही. तिकडे होतं आतापर्यंत सांगत होते तिकडे ते देत नाहीत, मुख्य सचिव देत नाही आपला गेल्याशिवाय, तिकडचा मुख्यमंत्री देत नाही, दस्तावेज सापडू देत नाही, तिथल्या लायब्ररीत बघून देत नाहीत. आणायला लावलं शंभूराजे देसाई साहेबाला, शिंदे समितीला आणलं, त्याचा अभ्यास 13 महिने केला. ही लहान प्रक्रिया केली का आम्ही? बोलता उठलं सुटलं की नुसतंच बोलता सोशल मीडियात किंवा मीडियात कुठं बी काही बी तोंडाला येईन ते.